संभा खाड्याच्या कुस्तीवर माऊली भोसलेचे 1000 रुपये.
गोरा गोमटा संगमरवरी दगडातला पाटीव पुतळा तो sambha khade आणि समोरचा काळ्या दगडातला कोरीव पुतळा रुद्र शितोळे.
कुपारचे 100.
अशी कुस्ती चालू झाली. कुस्त्या जोडण्यात कुणी जोडणाराचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे. कुस्त्या कुणी जोडाव्या तर छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे.
रुद्र शितोळे.
कुस्ती जोडण्यामध्ये माहीर असणारी सर्व मंडळी.
बापू रुद्र शितोळे
गोपाळ असतात कष्टकरी शेतकरी नोकरदार व्यापार उद्योजकाचा पैसा वर्गणीच्या रूपाने एकत्र केलेला कुठं वाया जाणार नाही याची पुरेपूर दक्षता घेतलेली आहे.
बरं का? रामभाऊ कदम, सोमनाथ कदम 100 रुपये, गोरख तात्याचा 500 रुपये, प्रकाश सूर्यवंशी 100 रुपये, राहुलचे 200, तुकाराम पाटील कुलकर्णी.
रामा धायगुडे, हर्षद पटाडे, गौरव पाटोळे, दत्ता गावडे, सत्त कोकरे, अथर्व जगताप, पृथ्वीराज बोडके, सलीम मणियार, प्रसाद दंडे, गणेश गोटनर, बालाजी शेडगे, मंथन गेजगे, नायक
100 रुपये. 100 घ्यायचे राहुल.
आणि कलाजन हो. पत्रकार नोंद घ्या, संभा खाडे कलाजंगणावरती विजय झाला.
दादा मसाले 100 रुपये. शितोळे.
मानणारे पैलवान आहे तो sambha khade विजय झालेला आहे.
100 रुपये.
टाळ्या तरी करा गेला.
100 रुपये.
हनुमंतात्या पवार कादड यांचा पट्टा. उत्तर उत्तर जोड तोडत चाललेलं पोरगा.
रौद्र शितोळेचे वडील.
आजचा पाया हा उद्याचा कळस आहे. ज्ञानदेवी रचना पाया तुका झाडाचे कळसा.
विजय बाबरे 100 रुपये.
सुनील गोले 200 रुपये.